नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट तयार होणारी, कुठलेही मसाले न वापरता अतिशय चवदार व पौष्टिक अशी हिरवं वाटण घातलेली मेथीची भाजी करणार आहोत. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खायला खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 3 ते 4 व्यक्तीसाठी आपण ही भाजी करत आहोत. त्यासाठी इथे मी एक मेथीची जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथीच्या कोवळ्या काड्यासुद्धा यामध्ये घेतलेल्या आहेत. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आपण मस्त बारीकसर अशी कापून घेणार आहोत. मेथी घेताना शक्यतो थोड्या लहान पानाची घ्या, कारण खूप जास्त मोठ्या पानाची मेथी घेतली की ती खाताना कडवट लागते. तर बघा, अशा पद्धतीने सगळी मेथी इथे मी कापून घेतली आहे. आता या भाजीसाठी आपण हिरवं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 5 ते 6 हिरवी मिरची, 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आले आणि 1 चमचा जिरे. आता यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी वगैरे काही न घालता याचं वाटण करूया. तर बघा, अशा पद्धतीचं याचं वाटण इथे मी करून घेतलं आहे. ही भाजी आपण अगदी साधी सोपी बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये जास्त मसाले वगैरे काही घालायचे नाहीत. इथे फक्त मी 2 मोठे चमचे शेंगदाणे मस्त असे खमंग भाजून त्याची साले काढून घेतली. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून रवाळसर अशी याची पेस्ट तयार करायची आहे. तर बघा, शेंगदाण्याची अशा पद्धतीची रवाळसर अशी पेस्ट इथे मी करून घेतली आहे. भाजी करण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी, मोहरी मस्त अशी तडतडली की तयार केलेलं हिरवं वाटण. आता वाटणामध्ये आपण मिरची वगैरे सगळं कच्चंच वापरलं आहे, त्यामुळे याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण परतून घेऊया. वाटण अगदी व्यवस्थित परतून झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, हळद घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हळद या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हळद याच्यामध्ये मिक्स करून घेतली की आता यामध्ये मी अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालणार आहे. पाणी साधंच घेतलेलं आहे. आणि आता कढईवरती झाकण ठेवून 2 मिनिटे मीडियम गॅसवरती हे वाटण शिजवून घेऊया. तर बघा, मीडियम गॅसवर 2-1 मिनिटे हे वाटण शिजवून घेतलं. वाटण मस्त असं शिजलेलं आहे बघा, आणि या वाटणाला मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक कापलेली जी मेथी आहे ती मेथी घालायची आहे. मेथी घातल्यानंतर मेथी या वाटणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि साधारण एखाद मिनिटभर ही मेथी आपण या वाटणामध्ये परतून घेणार आहोत. सुरुवातीला जरी ही मेथी जास्त दिसत असली तरी परतल्यानंतर खूप थोडी होते. तर बघा, मेथी व्यवस्थित मिक्स करून घेतली. साधारण एखाद मिनिटभर ही मेथी इथे मी परतून घेतली. आता इथे बघा, मी अर्धी वाटी तुरीची डाळ अर्धवट अशी शिजवून घेतलेली आहे. ही डाळ पूर्णपणे गाळ नाही करायची, अर्धवट अशी ही डाळ शिजलेली आहे. तर ही अर्धवट शिजलेली डाळ मेथीमध्ये घालून व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे.
डाळ मेथीमध्ये मिक्स करून घेतली की आपण तयार केलेलं जे शेंगदाण्याचं वाटण आहे ते यामध्ये टाकायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घालून हे भांडं विसरून तेच पाणी पुन्हा मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता भाजीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी तुम्हाला कितपत पातळ किंवा कितपत घट्टसर हवी आहे त्यानुसार तुम्ही ही भाजी करू शकता. ही भाजी मला थोडीशी घट्टसर वाटत आहे तर पुन्हा 1 वाटी पाणी मी यामध्ये घालणार आहे. ही भाजी जास्त पातळसरसुद्धा करायची नाही. तर बघा 1 वाटी पुन्हा पाणी मी यामध्ये घातलं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण मेथी आधीच परतून घेतली होती, त्यानंतर डाळसुद्धा अर्धवट शिजलेली आहे, त्यामुळे ही भाजी जास्त वेळ शिजण्याची आवश्यकता नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी चवदार मेथीची भाजी इथे तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खायला खूपच छान लागते. शिवाय सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट तयार होते. मुलंसुद्धा ही भाजी खूप आवडीने खातात. टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर तुम्हीसुद्धा ही भाजी तुमच्या घरी नक्की ट्राय करा. कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.